Fiki mokore tiki. तुमचं मनपूर्वक स्वागत करते आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आज आपण पाहतोय की भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थेच्या वतीने आझाद मैदानामध्ये ह्यांचं आंदोलन आहे काय त्यांचा विषय आहे काय कारण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत अध्यक्ष आहेत आपल्यासोबत काय सांगाल सर हे सगळे जे आंदोलन आहे आपलं भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था काय आहे आंदोलन का काय सांगा हां आमचं आंदोलन यासाठी आहे कारण चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आमची मुख्य सचिव महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव होते महा, मंत्रा ते मंत्रालय मुंबईमध्ये मिटिंग झाली परंतु त्या मिटिंगचा दोन महिन्यात आदेश दिला आहे का दोन महिन्यामध्ये रिलायन्स कंपनीला आणि जिल्हाधिकारी रायगड यांना दोन महिन्यात कायमस्वरूपी नोकरी तीनशे चोवीस लोकांना घेण्यात यावे असे आदेश दिलेले परंतु जिल्हा अधिकारी आणि रिलायन्स कलेक्ट रिलयन्स अधिकारी हे चाल ढकल करत असले मुलं आम्ही आझाद मैदानावर बसलेलो हो। आहोत नक्की काय करतात चाल ढकल म्हणजे चाल ढकल म्हणजे दोन महिने होऊन पलटून गेले आता जवळजवळ चार महिने झाले तरी अजून त्याची दक्षता घेत नाही तर मग हे जे सगळे नागरिक आहेत तर हे सगळ्यांना ह्या गोष्टीचा त्रास होतोय का हा सगळ्यांना त्रास होते कारण का त्यांची स्वतःची सगळ्यांची जमीन गेलेली आहे आणि जमीनच्या मोदल्यात एक सर्टिफिकेट दिली आणि सर्टिफिकेट मागे नोकरी ह्या संदर्भात त्या नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे कारण त्यांना त्यांचे अशी परिस्थिती करून ठेवली रिलायन्स रिलायन्स कुठल्या अंतर्गत जमीन घेतली हा रिलाय आमची जमीन घेतली त्या एम आर डी सीनी एम आर डी दिली कंप आय पी एल कंपनीला आणि आय पी एल कंपनी दोन हजार पाचला रिलायन्समध्ये गेली टेकोर झाली आणि रिलायन्सने ते चाल ढकल चाललेले आहे अजून आम्हाला रोखाना घेतलेले आहेत आय पी सी एल सहाशे नव्वद लोकं घेतली परंतु ती सगळी रिटायरमेंट झाली आणि बाकी उर्वरित राहिलेली ते अजून आहेत त्या चाल डक चालू आहेत आणि आता सांगतात कॉन्ट्रॅक्टमधून घेतो आहे हेच चाललं आहे त्यांचा परंतु आम्हाला जशी सहाशे नव्वद लोकं घेतलेली आहेत त्याप्रमाणे आम्हाला कायमस्वरूपी नोकरी मिळावी चार तीनशे चोवीस लोकांना आणि आता इथून आम्ही हटणार नाही ज्याप्रमाणे अध्यक्ष म्हणाले की त्यांच्या ज्या जमिनी आहेत प्रशासनाकडनं त्यांना असं सांगितलं गेलं की तुमच्या जमिनी आम्ही प्रोजेक्टसाठी घेतो प्रकल्पासाठी आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला ह्या संदर्भात आम्ही प्र सरकारी नोकरी देणार असं त्यांना आश्वासन दिलं होतं पण पर अजूनपर्यंत त्यांचं आश्वासनची पूर्तता झालेलं नाही आहे अजून काही लोक आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत काय सांगाल साहेब नमस्कार संजय कुते भूमिपुत्र प्रकल्पाचं सामाजिक संस्थेचं सदस्य मी असं सांगतो की आमच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या केंद्रीय शासनाच्या आय पी एल या प्रकल्पाला गेलेल्या आहेत प्रकल्पाच्या निर्मितीसाठी त्यावेळी केंद्र शासनाच्या माध्यमातून कलेक्टर रायगड जिल्हा कलेक्टर म्हणजे भूसंपादन अधिकारी रायगड क्रमांक एक यांनी बाराशे सदस्य प्रमाणपत्र सर्व दिले होते त्यातून सहाशे नव्वद यांना एकोणीसशे नव्वदपर्यंत नोकरी मिळाली कायमस्वरूपी नोकरी मिळालेली आहे परंतु उर्वरित लोकांनी लोकांना जे काही नोकरी मिळाली नव्हती त्यासंदर्भात आम्ही ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आज आम्ही साडेचार वर्ष संघर्ष करतो आहे संघर्षामध्ये आम्ही जे काही क हे करत होतो संघर्षामध्ये जे काही उर्वरित लोकांची जी यादी होती त्याची स्कृटिनी केली त्या स्कृटिनी केलेल्या यादीमध्ये चारशे तीस लोकं ही म पात्र आहेत असा म शासकीय म यंत्रणेतून तपासात तपास पात्र आता तुम्ही जसं म्हटलात पण ह्याच्यामध्ये जेव्हा जमीन घेताना त्या सगळ्यांची जमीन पात्र होती आणि जेव्हा नोकरीला घेताना अपात्र पात्र असं करतात का नाही ना, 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 नोकरीला घेत असताना ते काय करतात मॅडम की मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली जी चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये स्पष्ट निर्देश दिले आहेत म्हणजे मुख्य सचिव साहेब निर् निर्देश देतात ज्यावेळी त्यावेळी मुख्यमंत्री साहेबांचा सा त्यांना कुठली तरी सहमती असते त्याशिवाय एवढा मोठा पाऊल उचलला जात नाही जर तीनशे चोवीस लोकांना नोकरीत घेण्यासंदर्भातले निर्देश मुख्य सचिव यांनी दिलेले असतानासुद्धा ज्यावेळी कलेक्टर साहेब त्या आदेशां निर्देशांप्रमाणे व्यवस्थापनाला आदेश करतात जा तर व्यवस्थापन सांगतो रिलायन्स नागोठणे व्यवस्थापनाच्या अधिकारी सांगतात की या लोकांना आम्ही ठेकेदारीत घेऊ तर आमचं असं म्हणणं आहे की ठेकेदारीत घेण्यासंदर्भातला अद्ययावत जी आर एकोणीसशे शहा ब्याऐंशी साली आमची भूसंपादन झाली जमीन आज दोन हजार पंचवीस आहे जर अद्ययावत असेल भूसंपादनाचा म्हणजे हे असेल की ठेकेदारीमध्ये प्रकल्प बाधित शेतकऱ्याला जो प्रमाणपत्र दिला जातो त्याला त्यामध्ये ठेकेदारीत घेण्यासंदर्भातला जी आर उपलब्ध असेल तर तो कलेक्टरने आम्हाला स उपलब्ध दा करून दाखवावा अन्यथा दा जर उपलब्ध दा करून दाखवू शकत नसतील तर कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावरती कारवाई करायला हवी होती ती कलेक्टर साहेब कारवाई करत नाही आणि त्यांना पाठीशी घालत आहेत म्हणजे रिलायन्स व्यवस्थापनाला पाठीशी घालत आहेत तर आमची मुख्य सचिवांना प्रमुख मागणी असेल की जर कलेक्टर साहेब जनतेला सोडून जर कंपनी व्यवस्थापनाला पाठीशी घालत असेल तर पहिली कारवाई जिल्हाधिकारी रायगड यांच्यावर झाली पाहिजे आणि नंतर दुसरी कारवाई कंपनी व्यवस्थापनावर झाली पाहिजे आणि आमच्या हक्काची नोकरी ही आम्हाला मिलेलीच पाहिजे ज्याप्रमाणे आता सर म्हणाले तर हा सगळा प्रकार आहे पण पन, साधारणपणे तर किती वर्ष किती वर्षापासून तुमचे आंदोलन चालू आहेत किती वर्षापासून आपला पत्रव्यवहार चालू आहे आणि कोणाकोणाशी आतापर्यंत पत्रव्यवहार केलेला आहे माझं नाव सुरेश कोकाटे नागोठणे रिलायन्स कंपनीने तीनशे चोवीस प्रकल्प असताना नोकरी देण्यासाठी माननीय मुख्य सचिव सुजाता सौमिक मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली बैठक झाल्यानंतर तीनशे चोवीस प्रकल्प असताना दोन महिन्यामध्ये नोकरी देण्याचे ठरले होते याबाबत रायगडचे जिल्हाधिकारी किशन स सा, चावले साहेब यांच्यावर जबाबदारी ठेवली होती मात्र किसन जावले साहेब टालाटाल केल्याने प्रकल्पग्रस्तांची फसवणूक होते जोपर्यंत नागोडणे रिलायन्स कंपनी तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना नोकरीचे जॉइंट कॉल कायमस्वरूपी देत नाही तोपर्यंत आझाद मैदानामध्ये आजही उपोषण चालू आहे सोमवारीही उपोषण बेमुदत चालू राहील याबाबत अनेक वेळा आंदोलनं झाली अनेक वेळा बैठकी झाल्या त्यावेळी मंत्रालयामध्ये कलेक्टर ऑफिसला प्रकल्पग्रस्तांच्याच बाजूनी निकाल दिलेला आहे मात्र एकंदरीत नागोडणे रिलायन्स कंपनीचे प्रेसिडेंट शशांक गोयल आणि जिल्हाधिकारी टालाटाल करत आहेत आमचा थेट आरोप आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा माननीय सचिव साहेबांनी आदेश देऊन त्वरित प्रश्न आमचा सोडावा धन्यवाद त्याप्रमाणे आता आपण म्हणालात तर या संदर्भात काही आपण पिटिशन वगैरे दाखल करणार आहात की काय कोर्टात जाणार आहात नाही नाही तर माझं नाव मनोर हरिचंद्र माई आणि ह्या जवळजवळ तीस पस्तीस वर्ष आमचा लढा चालू आहे परंतु आता ह्या मुख्यमंत्री सचिवांनी आम्हाला लेखी देऊन पण लेखी दिलेलं आहे की तुम्ही कायमस्वरूपी या पट प्रकल्पग्रस्तांना घ्यायला पाहिजे आणि ज्या टायमाला कलेक्टरनं हे ऑर्डर केली त्यांनी दोन महिने घालवले तरी अद्याप कोणताही पाऊल उचललेलं नाही तर त्या संदर्भात काय म्हणजे दोना कंपनीवर आणि कलेक्टरवर कारवाई व्हायला पाहिजे कडक कारवाई व्हायला पाहिजे प्रशासनाचा म्हणजे मुख्यमंत्र्यांचा का इशारा काय द्याल हा जोपर्यंत आम्हाला हे मिळत नाही जॉईन कॉल तिथपर्यंत आम्ही इथन हलणार नाही अतिरिक्त मी दुसरं काही सांगू शकत नाही परंतु पूर्वीची आय पी सी एल आणि आत्ता सध्याची जी रिलायन्स कंपनी आहे त्या कंपनीने जर का आम्हाला इथे बसतो त्या संदर्भात जॉईंट जो कॉल जोपर्यंत आम्हाला ते देत नाही तोपर्यंत आमचा इथे लढा चालू राहील ही आमची शेवटची मागणी आहे तुम्ही गेली छत्तीस आहे आम्ही आज लढा हार लढत आहोत छत्तीस वर्षे लढा लढून आंदोलन करून ह्या आझ्यात मैदानावर चार खेपा झाल्या हा नेता पकड तो नेता पकड कुठला नेता आमच्यासाठी आजपर्यंत आलेला आजर राहिला नाही आज इथं आम्हाला चार दिवस झाले चार दिवसात आम्ही त्या प्रकाश आंबेडकरही आमचा निकाल लावलेला आहे का आम्हाला दिलेला आहे तीनशे चोवीस लोकं घेणार पण चार दिवस आम्ही भवनला झोपाय जातो अंगावर पाणीसुद्धा ना आमच्या चार दिवस का तो छत्तीस वर्षे लढा या कलेक्टरांनी आज चोवीस माणसं घेईन उद्या दहा माणसा घेईन आणि एकही माणूस आता आजपर्यंत तीनशे चोवीसमधला घेतलेला नाही अलिबागला पण आम्ही आंदोलन केला अलिबागला आंदोलन दर आंदोलन कंटाळलो अवस्था बेकार झाली आमची आजारी पडला का तर आमच्या मुलांना नोकऱ्या हो नाही नुसतं देतात पण मधी कंपनी रिलायन्स आहे कलेक्टरचं ऐकून मधी परत या क्या बंद करतात कलेक्टरांना नको नो आहे नोकरी द्यायला नको नो आहे रिलायन्स दे दे। कलेक्टरचं नाव कलेक्टरचं नाव मला माहिती नाही ते आमच्या मोठ्या लोकांना पण तिथपर्यंत जायच नाही पण मेन आमचं म्हणजे म्हणणं काय कलेक्टरांनी पहिला व्हासा दिला ना आता नाही बोलते त्याची नोकरी जायला पाहिजे आज चार दिवस आम्ही इथं बाया उपाशीताना मरता आहो अंगावर पाणी नाही रात्रून दिवस भोला जातं या मुंबईच्या आम्हाला माहिती नाही बाय आजूबाई गाडीमध्ये आम्ही धकलत धुकलत मी तीन महिने बाई आज पेट्रीसवर सांगितलं आहे का आलाय माझ्या मुलाच्या पोटासाठी नव्वद वर्षे मी लढा लढते ज्याची फुडारी आहे ती लोक लागली आणि आम्ही आजपर्यंत आमच्या कोणी नोकरीला लागले आम्ही अशी माणसं पंधरा रुपये मजुरी करून का मला माणसं माझा मुलगा आज दहा ना पाच हजारामध्ये भागल का सर्टिफिकेट असून पण आम्हाला ना नोकरी नाही देत आम्हाला जर आम्हाला नोकरी नाही मिळाली तर आम्ही कंपनी बंद करू आमचं असं सगळ्यांचा हे आहे कारण मुख्य सचिव मॅडमने असं सांगितलेलं आहे का तुम्ही जर कायम सगळं नोकरी दिली तर कंपनी टाला मारा असं आहे बोलली आणि ती आम्ही तुम्हाला देऊ शकतो ज्याप्रमाणे की, दे, की प्रशासनाचे काही प्रोजेक्ट राबवले जातात आणि हे जे शेतकरी आहेत ह्यांनी प्रशासनाचा जे रिलायन्सचा प्रोजेक्ट होता त्यांच्यासाठी आपापल्या जमिनी दिला आणि त्यांना हे सांगितलं गेलं की तुमची जी, जी जमीन आहे तुम्ही प्रशासनाला प्रोजेक्टसाठी दिल्या कारणामुळे तुम्हाला जे आहे प्रशासनाकडून सरकारी नोकरी दिली जाईल अशी हमी ह्या लोकांना सगळ्यांना दिली होती त्याच्यानंतर आता विविध त्याच्यामध्ये काही ना काही कारणं काढून ह्यांना जे यांच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या टाळल्या ता जात आहेत त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत उडून राहणे हा गायकवाड मेरा मेराभराच समाचार मुंबई